नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Educraft Classes मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण विषय गणित मध्ये कोणत्याही अंकाचा पाढा सहज आणि सोप्या पद्धतीने पटकन कसा काढता येईल ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. लक्षपूर्वक व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला गुणाकार आणि भागाकार या क्रिया सोप्या जाणार आहेत. पहा, आपण एक अंक घेऊयात, एक संख्या घेऊयात. ती मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? 93 आहे. 93चा आपण पाढा कसा लगेच तयार करायचा आहे ते पाहणार आहोत, कारण आपल्याला 93चा पाढा पाठ नसतो, म्हणून ह्या पद्धतीने आपण लगेच हा पाढा तयार करता येणार आहे. पहा, 93चा पाढा करायचा आहे. 93चा पाढा करताना काय करायचं आहे लक्षपूर्वक पहा. इथे 9 आणि 3 या दोन संख्या 93 मध्ये आहेत, म्हणून आपल्याला पहिल्यांदा 9चा पाढा लिहून घ्यायचा आहे. 9चा पाढा, जेणेकरून आपल्याला 2 ते 10 चे पाढे सर्वांचे पाठ असतात, म्हणून आपण काय करायचं आहे, 9चा पाढा लिहून काढायचा आहे. 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36, 9 5 45, 9 7 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81 आणि 9 10 90. हा पाढा आपण लिहून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने 3चा पाढा इकडे लिहून घ्यायचा आहे. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 7 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27 आणि 3 10 30. हे दोन पाढे आपले, ह्या दोन अंकांचे पाढे आपण लिहून घेतलेले आहेत. हे सहज आपले पाठ असतात. पहा, आता 93चा आपल्याला पाढा करायचा आहे, तो कसा करायचा पहा. इथे 93 एके 93 हे दोन्ही अंक आहे असे लिहून घ्यायचे आहे. 93 एके 93 आपल्याला मिळालेलं आहे. म्हणून आता काय करायचं आहे, दुसऱ्यांदा 93 दुणे 186 आहे असं लिहून घ्यायचं. 93 त्रिक 279 आहे असं लिहून घ्यायचं आहे. आता 93 चोक लिहिताना काय करायचं आहे, एक अत्यंत महत्वाची स्टेप आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. कशा पद्धतीने लिहायचं आहे पहा. आता जर हा पाढा थोडासा आपण हाईड करूया, आता हा पाढा हाईड करूया आणि हा पाढा विचारात घेऊया. 3चा पाढा आपण विचारात घेऊया. 3 मध्ये एक अंक कुठपर्यंत आलेले आहे, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, इथपर्यंत 10च्या आतले अंक आलेले आहेत, म्हणजेच एक एक अंक आपल्याला मिळालेला आहे, एक एक अंक आहे. म्हणून इथे ही संख्या आणि हे दोन पाढे आहे असे इथे लिहायचे आहे. पहा, हे दोन्ही, हे तिन्ही आपण पाढे आहे असे 93 त्रिक 93 एके 93, 93 दुने 186, 93 त्रिक 279 इथपर्यंत आपण आहे असं लिहून काढलेल्या आहे. हे कंटिन्यू केलेलं आहे. परंतु इथे काय करायचं आहे, 93 चोक आपल्याला काढताना काय करायचं, हे 3 चौक 12, 1 आणि 2 हे 2 अंक आपल्याला मिळालेले आहेत. जिथून ह्या पाड्यामध्ये इकडचा पाडा थोडासा साईडला ठेवायचा आहे आणि जेव्हा इथून 2 अंक सुरुवात होत, 2 अंकी संख्या येते, तिथपासून काय करायचं आहे, ही संख्या ह्या पाड्यातली संख्या आणि ह्यातला एकच अंक, लक्षात आलं का पहा. ह्या पाड्यामध्ये जेव्हा 2 अंक चालू होतात, 2 संख्या आपल्याला मिळतात 1 आणि 2, तेव्हापासून आपल्याला पहिल्या पाड्यातली ही संख्या आणि प्लस ह्या दुसऱ्या पाड्यातली पहिली संख्या, ह्या दोघांची बेरीज करायची आहे. लक्षपूर्वक पहा, काय करायचे आहे, बेरीज करायची आहे. ती कशा पद्धतीने मी तुम्हाला सांगते. हे पहा, आता इथे काय करायचं आहे, 36 अधिक 1 37 होतं, म्हणून 37 आहे असं लिहून घ्यायचं आहे आणि 2 या उरलेला 2 आहे असा कंटिन्यू करायचा आहे. म्हणून आपल्याला 93 चोक किती मिळालेला आहे, 372. एवढ्या सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्याला 93 चोक 372 हे मिळालेलं आहे. आता पुढची पायरी पाहूया. 93 पंचे किती कसं करायचं आहे, इथे पहा, त्याच पद्धतीने आपल्याला 45 अधिक 1 करून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने 45 अधिक 1 46 होतं आणि हा 5 उरलेला जो आहे 15तला ह्या उरलेला 5 आहे असा लिहून घ्यायचा आहे. म्हणजे 93 पंचे किती झालेला आहे, 465 झालेला आहे. त्याच पद्धतीने पुढे 93 सक इथे 54 अधिक 1 करून घ्यायचा आहे. लक्षपूर्वक पहा, 54 अधिक 1 55. एवढ्या सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पाढा तयार करता येतो. इथे 8 आहे असं लिहायचं आहे, म्हणून 93 सक किती झालेला आहे, 558 ही संख्या मिळालेली आहे. त्याच पद्धतीने इथे 93 सत्ता काढायचा आहे आपल्याला, म्हणून इथे 63 अधिक 2, आता इथे 2 पहिले आहे, 21 आहे इथे, म्हणून पहिल्या संख्येच्या आणि ह्याच पाड्यामधल्या 2 अंकाचे आपल्याला बेरीज करून घ्यायचे आहे. 63च्या पुढे 2 काउंट करायचं, 64 आणि 65, हे 65 आहे असं इथे लिहायचं आहे आणि हा उरलेला एक आहे असं लिहायचं आहे. म्हणजे 93 सत्ता किती झालेला आहे, 651 ही आपल्याला संख्या मिळालेली आहे. तसेच 93 आठ करताना आपल्याला सेम आपल्याला हे पुढची पद्धत आपल्याला हीच येणार आहे. 72च्या पुढे 2 काउंट करायचा आहे, 72 अधिक 2 किती येईल, 73 आणि 74 आहे असं इथे लिहून काढूया आणि हा उरलेला 4 मात्र इथे लिहायचा आहे, म्हणून 744 ही संख्या मिळालेली. 93 आठे 744 ही आपल्याला संख्या मिळाली. तसेच 93 नव्वे करताना ही आणि ही संख्या आहे अशी आपण बेरीज करून घ्यायची आहे. 81च्या पुढे 2 काउंट करा, 82 आणि 83 आपल्याला आहे असं 83 ही संख्या लिहायची आहे आणि उरलेला 7 आहे असा लिहायचा आहे. पुढे पुढे काय करायचं आहे, 93 दाही करताना आपण हे 90 आणि 3 याची बेरीज करायची आहे. 90 आणि 3 किती होतात, 93 होतात, पण आहे असे 93 आणि उरलेला 0 लिहायचा आहे. 93 दाही 930 आहे असं आपण कंटिन्यू केलेला आहे. हा पाढा एवढ्या सहज आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला करता येईल. अजून एक तुम्हाला मी दुसऱ्या अंकाचा पाढा देते. दुसरा आपण अंक एक घेऊया, 47चा पाढा घेऊयात. 47चा पाढा घेऊयात. इथे पहा, तुम्हाला तुमच्या लगेच लक्षात येईल की कशा पद्धतीने पाढे करायचे आहेत. त्याच पद्धतीने इथे आपण 4चा पाढा पहिल्यांदा लिहून घ्यायचा. 4 1 4, 4 दुने 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 सत्ता 28, 4 8 32, 4 नव्वे 36 आणि 4 दहा 40 आहे असं आपण 4चा पाढा. म्हणूनच आपले बे ते 10 पर्यंतचे पाढे 100% आपल्याला आलेले पाहिजेत. म्हणून आपल्याला हे जे मोठ्यात मोठे संख्या आहेत त्याचे लगेच आपल्याला पाढे तयार करता येतील. इथे पहा, 7चा पाढा आपल्याला लिहायचा आहे. इथे 7 1 7, 7 दुणे 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाचा 35, 7 सक 42, 7 साती 49, 7 आठी 56, 7 नव्वे 63 आणि 7 दहा 70. आता हे आपण असं लिहून घेतलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे पहा, लक्षपूर्वक पहा. 47 एके 47 का लिहायचं आहे 47 आहे असं का, तर इथे फक्त एकच अंक आहे, दुसऱ्या पाड्याचा फक्त विचार इकडे करायचा आहे. पहिल्या सुरुवातीलाच आपण जेव्हा स्टेप करत असतो तेव्हा ह्याच फक्त पाड्याचा विचार करणार आहोत आपण. आता 7 हा एकटाच अंक आहे म्हणून आपण 47 ही संख्या आहे अशी लिहिलेली आहे. आता त्याच्यानंतर काय आहे, 47 दुने करताना आपल्याला काय करायचं आहे, इथे तरी लगेचच 7 दुने 14 हे दोन आपल्याला अंक मिळालेले आहेत. इथं 14 म्हणजे हे दोन अंक आहेत, म्हणून 8 आणि इथे 1 ह्या दोघांची आपल्याला बेरीज करून घ्यायची आहे. बघा काय मी सांगितलं, इथे लगेच आपल्याला दोन अंक मिळालेले आहेत, 7 दुने 14, 1 आणि 4, म्हणून आपल्याला हा पहिल्या पाड्यातली संख्या आणि ह्या पाड्यातली पहिली संख्या ह्याचा काय करायचं आहे, याची बेरीज करून घ्यायची आहे. 8 अधिक 1 9 आणि हे 4 आपल्याला आहे असे लिहून घ्यायचं आहे. पहा, हे आपल्याला 47 दुने 94 हे इझी मध्ये आपल्याला आपण काढलेलं आहे. लक्षपूर्वक पहा. आता त्याच्यानंतर 47 त्रिक काढायचं आहे आपल्याला, म्हणून ही संख्या ह्या पहिल्या पाड्यातली संख्या अधिक ह्या दुसऱ्या पाड्यातली पहिली संख्या याची काय करायची आहे, बेरीज करून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने बघा. आता हे 12 आहे इथे, 12 अधिक 2 काय होतं, 14 होतं. 13 आणि 14 आहे असं लिहून घ्यायचं आहे. आणि ही जी पुढची संख्या आहे, पुढचा जो अंक आहे 1, तो आहे असं लिहायचा आहे. म्हणून 47 त्रिक आपल्याला 141 मिळालेला आहे. अशाच पद्धतीने पुढे 47 चौक काढायचा आहे. 47 चौक काढताना हे 16 आणि हे 2 ह्या दोघांची आपल्याला बेरीज करून घ्यायची आहे. पहा कशी, 16, 17 आणि 18, 18 आपल्याला मिळालेले आहे. आणि हे 8 पुढचे आहे असे आपल्याला उतरून घ्यायचे आहे तिथे. म्हणून 47 चौक आपल्याला 188 ही संख्या मिळालेली आहे. त्याच पद्धतीने 47 प्लस 47 पंचे किती आहे बघा, इथे आपल्याला किती मिळेल, 20 आणि 3 या दोघांची बेरीज करून घ्यायची आहे. 20 अधिक 3 किती होतं, 23 होतं. 23 इथे लिहून घ्यायचं आणि हे 5 इथे आहे असं लिहायचं आहे. 47 पंचे 235. सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्याला 47चा टेबल किंवा 47चा पाढा आपल्याला लिहिता आला आहे. त्याच पद्धतीने पुढे आपल्याला काय करायचं आहे, 47 सक काढताना काय करायचं आहे पहा, 24 अधिक 4 करायचं आहे. 24 अधिक 4 किती होतं, 28 होतं. म्हणून 28 आहे असं लिहायचं आणि हे 2 इथे लिहायचं आहे. म्हणून 47 सक किती झालेला आहे, 282 झालेला आहे. त्याच पद्धतीने 47 सत्ता काढताना आपल्याला 28 अधिक 4 पहिले करून घ्यायचा आहे. 28 अधिक 4 किती होईल, 32 होईल. 29, 30, 31 आणि 32, हे 32 आपल्याला इथे लिहून घ्यायचे आहे. आणि हे 9 आहे असे आपल्याला कंटिन्यू करायचे आहे. म्हणून 47 सत्ता किती झालेला आहे, 329 ही संख्या आपल्याला सहज आणि सोप्या पद्धतीने मिळालेली आहे. ह्या ट्रिकने आपण जर गेलो तर आपल्याला लगेच मोठ्या मोठ्या संख्येचे पाढे तयार करता येतील. आता पहा, 47 8 करताना हे 32 आणि ह्यातली पहिली संख्या, दुसऱ्या पाढ्यातली पहिली संख्या याची बेरीज करायची आहे. 32 आणि 5 37, इथे 37 लिहून घ्यायचं आहे असं. आणि हे 6 उरलेला हा लिहायला विसरायचं नाही. 47 8 376 ही संख्या मिळालेली आहे. त्याचनंतर 47 नव्वे करताना 36 अधिक 6 करायचं आहे. 36 अधिक 6 किती होईल, 37, 38, 39, 40, 41, 42. हे 42 आपण इथे लिहायचं आहे आणि हा 3 उरलेला इथे आपल्याला लिहून घ्यायचा आहे. जशाच तशी ही पुढची संख्या जे येणार आहे अंक तो लिहून घ्यायचा आहे. त्या पद्धतीने 47 नव्वे 423 ही आपल्याला संख्या मिळालेली आहे. 47 दहा काढताना काय करायचं आहे, 40 अधिक 7 करायचं आहे. ही संख्या आणि ह्या पहिल्या अंकाची बेरीज करून घ्यायची आहे. 40 अधिक 7 47 होतं.
आणि हा शून्य उरलेला आहे असं लिहायचा आणि 47 दाही 470 हे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. या पद्धतीने दोन पाढे मी तुम्हाला सांगितलेले आहेत कशा पद्धतीने करायचे आहे.